नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, प्रश्न हे सर्व IMP आहेत आणि निवडलेले प्रश्न आहेत. कोणीही व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार 163वा. या पार्टमध्ये आपण 28 आणि 29 सप्टेंबर या दोन दिवसाचे महत्त्वाचे करंट अफेअर्स पाहणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, पुन्हा एकदा सांगतो. प्रश्न पहिलाच आहे बघा, स्टार मार्क करून ठेवा आणि यावर 100% प्रश्न हा पोलीस भरतीमध्ये दिसेल बघा. तसेच लता मंगेशकर पुरस्कार बघा, कन्फ्युजनवाले प्रश्न आहेत. पहिला प्रश्न नीट महत्त्वाचा आहे आणि तो नीट समजून घ्यायचा आहे, कारण यावर कन्फ्युजनवाला प्रश्न हा पोलीस भरतीमध्ये पडू शकतो. तर पहिला प्रश्न काय आहे, मध्य प्रदेशचा, MP म्हणजेच मध्य प्रदेश, तर मध्य प्रदेशचा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2023 याने बघा कोणाला सन्मानित करण्यात आले, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, KS चित्रा. आता प्रश्न आहे मध्य प्रदेश राज्य सरकारचा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2023, तर हा बघा KS चित्रा यांना प्रदान करण्यात आला. हा 2023चा. 2022चा कोणास प्रदान करण्यात आला होता, तर उत्तम सिंग यांना 2022चा प्रदान करण्यात आला होता. आता KS चित्रा ह्या कशाशी संबंधित आहेत, तर त्या संगीतशी संबंधित आहेत, त्या गायक आहेत बघा, प्रसिद्ध गायक आहेत KS चित्रा, आणि यांनाच 2023चा मध्य प्रदेश सरकारचा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. आता मध्य प्रदेशचा बघा हा जो काही लता मंगेशकर पुरस्कार आहे तर तो कोणत्या वर्षापासून देण्यात आला, तर तो देण्यात आला 1984 सालापासून. 1984 सालापासून हा देण्यात येतो. हे झालं मध्य प्रदेश सरकार. त्यानंतर पहिला पुरस्कार 1984 साली देण्यात आला, तर तो कोणास प्रदान करण्यात आला होता, तर नौशाद. मित्रांनो, सर्व महत्त्वाची माहिती सांगतोय, ती नोट डाऊन करायची आहे, IMP माहिती आहे. तर पहिला लता मंगेशकर पुरस्कार मध्य प्रदेश सरकारचा हा कोणास प्रदान करण्यात आला होता, तर नौशाद यांना प्रदान करण्यात आला होता. आता हे झालं मध्य प्रदेशचं. आता आपल्या महाराष्ट्राकडे वळूया. तर महाराष्ट्रामध्ये देखील बघा लता मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्यात येतो, त्याचं नाव आहे बघा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. हा जो काही पुरस्कार आहे तो 2023चा कोणास प्रदान करण्यात आला, तर तो प्रदान करण्यात आला होता सुरेश वाडकर यांना. 2023चा सुरेश वाडकर यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर 2024चा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला, तर तो प्रदान करण्यात आला होता बघा पर्याय ब, अनुराधा पौडवाल या देखील गायक आहेत आणि सुरेश वाडकर हे देखील गायक आहेत. तर यांना अनुराधा पौडवाल यांना 2024चा, 2023चा सुरेश वाडकर यांना.
हे झालं महाराष्ट्राबाबत. आता महाराष्ट्रामध्ये लता मंगेशकर पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली होती 1992 साली. 1992 साली सुरुवात झाली होती आणि 1992 साली पहिला महाराष्ट्र शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर माणिक वर्मा यांना प्रदान करण्यात आला होता, माणिक वर्मा. त्यानंतर आता तिसरा येतो बघा मंगेशकर परिवारातर्फे. आता मंगेशकर परिवारातर्फे जेव्हा बघा लता मंगेशकर यांचे निधन झाले 6 फेब्रुवारी 2022 साली, तर या 2022 साली लता मंगेशकर यांच्या स्मरणार्थ बघा मंगेशकर परिवारातर्फे हा लता मंगेशकर पुरस्कार हा सुरू करण्यात आला आणि याची सुरुवात झाली 2022ला. आता 2022ला पहिला लता मंगेशकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर पहिला लता मंगेशकर पुरस्कार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर 2023चा आशा भोसले यांना दुसरा आणि 2024चा तिसरा पुरस्कार हा अमिताभ बच्चन, 2024चा अमिताभ बच्चन तो कितवा होता? तर तिसरा. दुसरा आशा भोसले 2023चा, 2022चा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. इथे झाले तिन्ही महत्त्वाचे पुरस्कार जे वेगवेगळ्या राज्याचे आणि महत्त्वाचे आहेत ते आपण इथे कव्हर केलेले आहेत बघा. त्यानंतर जर लता मंगेशकर यांचा जन्म आपण पाहिला तर त्यांचा जन्म झाला होता इंदोर, मध्य प्रदेशमधील इंदोर या शहरात त्यांचा जन्म झाला होता. 2001 साली बघा, 2001 साली लता मंगेशकर यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. हा देखील प्रश्न भरपूर वेळा बघा परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो, तर 1974मध्ये लंडनच्या रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये सादरीकरण करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण होत्या किंवा पहिल्या भारतीय कोण होते? तर त्या होत्या बघा लता मंगेशकर, ज्यांनी 1974मध्ये लंडनच्या रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये सादरीकरण केले होते. एवढी महत्त्वाची माहिती आपण पहिल्या प्रश्नामधून कव्हर करतो. त्यांचा मृत्यू लक्षात ठेवायचा बघा, 6 फेब्रुवारी 2022 साली मृत्यू झाला होता. गानकोकिळा टोपण नाव त्यांचं गानकोकिळा. दुसरा प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न नीट समजून महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा, भरपूर प्रश्न हे महत्त्वाचे आपण इथे कव्हर केले आहेत, नीट समजून घ्यायचा आहे. दुसरा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तर नुकतंच तमिळनाडूच्या उपमुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर तमिळनाडूच्या उपमुख्यमंत्रीपदी, आता उपमुख्यमंत्री पद हे बघा त्यांचाच मुलगा पर्याय अ उदयनिधी स्टॅलिन, MK Stalin हे बघा मुख्यमंत्री आहेत आणि यांचाच मुलगा उदयनिधी स्टॅलिन यांची आता तमिळनाडूच्या उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मुख्यमंत्री आहेत MK Stalin यांचा मुलगा आहे उदयनिधी स्टॅलिन. यांची नियुक्ती तमिळनाडूच्या उपमुख्यमंत्रीपदी करण्यात आलेली आहे. आता RN रवी कोण आहे? तर ते आहेत बघा तमिळनाडू राज्याचे राज्यपाल, तमिळनाडू राज्याचे राज्यपाल. त्यानंतर पर्याय ड दिसत असेल आतिशी मार्लेना. तर आतिशी मार्लेना ह्या दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत बघा, तिसऱ्या महिला मुख्यमंत्री दिल्लीच्या. आता तमिळनाडूवर प्रश्न आहे, तर तमिळनाडूची राजधानी काय आहे? तर चेन्नई ही तमिळनाडूची राजधानी आहे. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया, Woman of the year in Indian cinema. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर आयफा 2024चा उत्सव हा नुकताच पार पडला आणि या आयफा उत्सव 2024मध्ये Woman of the year in Indian cinema हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क साऊथची सुपरस्टार आहे बघा अभिनेत्री समंथा प्रभू. तर समंथा प्रभू यांना Woman of the year in Indian cinema या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढचा चौथा प्रश्न आहे, नुकतंच मारण्यात आलेला आतंकवादी हसन नसरल्लाह कशाचा प्रमुख होता? प्रश्न हा देखील IMP आहे बघा, स्टार मार्क करून ठेवा. प्रश्न सर्व महत्त्वाचे कव्हर केलेत आपण बघा, कोणी व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही. तर सध्या बघा इस्रायल आणि लेबनान, इस्रायल आणि लेबनान या दोन देशांमध्ये बघा हल्ले सुरू आहेत आणि या हल्ल्यांमध्ये बघा हिजबुल्लाचा चीफ, पर्याय ब हिजबुल्ला, हिजबुल्लाचा चीफ हसन नसराल्लाह याचा बघा याला बघा मारण्यात आलेला आहे. हा आतंकवादी आहे बघा, हिजबुल्लाचा प्रमुख होता हसन नसराल्लाह आणि याला आता इस्रायली सैन्यांकडून बघा मारण्यात आलेले आहे. काही ठिकाणी याचे समर्थन होत आहे आणि काही ठिकाणी याला विरोध होत आहे. जो काही हसन नसराल्लाह होता बघा तो हिजबुल्लाचा प्रमुख होता आणि तो आतंकवादी होता आणि या अशा आतंकवाद्याला इस्रायली सैन्याने बघा ठार केलेले आहे. आता लेबनान, इस्रायल आणि लेबनान या दोषांमध्ये बघा, या दोन देशांमध्ये बघा सध्या तणावाचे वातावरण म्हणजेच युद्धाची भूमिका सध्या पेटलेली आहे. तर आता लेबनानचे पंतप्रधान कोण आहेत? लेबनानचे पंतप्रधान तर नजीब मिकाटी, नजीब मिकाटी हे लेबनानचे पंतप्रधान आहेत. लेबनानचे पंतप्रधान. लेबनानची राजधानी काय आहे? तर बेरूत.
बेरूत ही लेबनानची राजधानी आहे. पंतप्रधान आहेत नजीब मिकाटी. आता इस्रायलचं पाहूया. इस्रायलचे पंतप्रधान कोण आहेत? बेंजामिन नेतन्याहू हे इस्रायलचे पंतप्रधान आहेत आणि राजधानी आहे जेरुसलेम. जेरुसलेम ही इस्रायलची राजधानी आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, संसदेच्या संरक्षण समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर संसदेच्या संरक्षण समितीच्या अध्यक्षपदी पर्याय ड राधामोहन सिंह. राधामोहन सिंह यांची संसदेच्या संरक्षण समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सहावा प्रश्न आहे, संसदेच्या परराष्ट्र समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय ब काँग्रेसचे शशी थरूर. तर काँग्रेसचे शशी थरूर यांची संसदेच्या परराष्ट्र समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहेत? तर मल्लिकार्जुन खरगे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन मंत्रालयाने कोणता उपक्रम सुरू केला आहे? तर पर्याय ड पर्यटन मित्र आणि पर्यटन दिदी. तर जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन मंत्रालयाने पर्यटन मित्र आणि पर्यटन दिदी हा उपक्रम सुरू केला आहे. आता जागतिक पर्यटन दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर तो साजरा करण्यात आला 27 सप्टेंबरला. 27 सप्टेंबरला जागतिक पर्यटन दिवस हा साजरा करण्यात आला. त्याची थीम काय होती? तर पर्यटन आणि शांतता. पर्यटन आणि शांतता अशी थीम होती 2024ची. पुढचा आठवा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्का आणि अरुणिका या दोन कम्प्युटिंग सिस्टमचे उद्घाटन केले असून त्या कशाशी संबंधित आहेत? प्रश्न इथे दोन विचारले जाऊ शकतात, कशाशी संबंधित आहेत आणि ते दोन कम्प्युटिंग सिस्टम कोणते? तर ते दोन कम्प्युटिंग सिस्टम आहेत अर्का आणि अरुणिका. अर्का आणि अरुणिका हे दोन आहेत बघा. आणि या कम्प्युटिंग सिस्टमचे उद्घाटन केले असून कशाशी संबंधित आहे? तर पर्याय क हवामान अंदाज. हवामान अंदाजाशी ते संबंधित आहेत. आता कोणी उद्घाटन केलेले आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. तिसरा टर्म यांचा सुरू झालेला बघा. 2014 साली पहिल्यांदा निवडून आले होते आणि त्यानंतर 2019 आणि 2024 तिसऱ्यांदा त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. पहिला टर्म होता 2014, दुसरा 19 आणि तिसरा 2024.
पुढचा नववा प्रश्न आहे, हँगझेऊ ओपन दुहेरी 2024चे विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय क वरीलपैकी दोन्ही, म्हणजेच विजय सुंदर प्रशांत, जीवन नेदुचेली या दोघांनी बघा हँगझोऊ ओपन दुहेरी 2024चे विजेतेपद पटकावलेले आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, शिगेरू इशिबा. शिगेरू इशिबा या नावावरूनच तुम्हाला याचं उत्तर माहिती पडलं असेल. तर शिगेरू इशिबा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? तर पर्याय अ जपान. तर शिगेरू इशिबा यांची जपान या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. आता जपानची राजधानी काय? जपानची राजधानी, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता इथे महत्त्वाचे चार देश आहेत बघा, नेपाळ, थायलंड, श्रीलंका. तर या चारही देशांचे पंतप्रधान हे नुकतंच बदललेले आहेत, ते आपण इथे पाहूया. जपानचे कोण बनले आहेत? तर शिगेरू इशिबा. त्यानंतर थायलंडचे कोण बनलेले आहेत? तर पेंटोंगतार्न शिनावात्रा. पेंटोंगतार्न शिनावात्रा ह्या थायलंडच्या पंतप्रधान बनलेल्या आहेत. त्यानंतर श्रीलंकेच्या पंतप्रधान बनलेल्या आहेत हरिणी अमरसूर्या. कितव्या आहेत? तर तिसऱ्या महिला आहेत बघा श्रीलंकेच्या, हरिणी अमरसूर्या. पहिल्या होत्या सिरिमाओ भंडारनायके, ज्या जगातील पहिल्या महिला पंतप्रधान होत्या श्रीलंकेच्या होत्या त्या. आणि जगातील पहिल्या महिला पंतप्रधान विचारलं तर सिरिमाओ भंडारनायके. तिसऱ्या बनल्या आहेत हरिणी अमरसूर्या. त्यानंतर नेपाळ, तर नेपाळचे पंतप्रधान बनलेले आहेत KP Sharma Oli. KP Sharma Oli हे नेपाळचे पंतप्रधान बनले आहेत. आता फ्रान्सचे देखील चेंज झाले, तर फ्रान्सचे देखील आपण पाहूया. तर फ्रान्सचे पंतप्रधान बनलेले आहेत मिशेल बर्नियर. मिशेल बर्नियर हे फ्रान्सचे पंतप्रधान बनलेले आहेत. 11वा प्रश्न आहे, CM 7 योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर पर्याय ब त्रिपुरा. CM 7 ही योजना त्रिपुरा राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. सध्या मुख्यमंत्री आहेत माणिक साहा. त्रिपुराची राजधानी आहे आगरतळा. आगरतळा ही त्रिपुराची राजधानी आहे आणि राज्यपाल आहेत इंद्रसेन रेड्डी नल्लू. 12वा प्रश्न आहे, SBIच्या लोकसंख्या अहवालानुसार भारत तरुणांच्या संख्येत कितव्या स्थानावर आहे? तर भारत हा पर्याय ड चौथ्या स्थानावर आहे. SBIच्या लोकसंख्या अहवालानुसार भारत तरुणांच्या संख्येत चौथ्या स्थानावर आहे. आता पहिल्या स्थानावर कोण आहे? तर नायजेरिया.
नायजेरिया हा देश तरुणांच्या संख्येत पहिल्या स्थानावर आहे. हा अहवाल कोणाचा आहे? तर SBIचा आहे. आता SBIचे प्रमुख कोण बनले म्हणजे अध्यक्ष, तर SBIचे अध्यक्ष बनले आहेत चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी म्हणजे CH Shetty. Challa Srinivasulu Shetty हे SBIचे प्रमुख अध्यक्ष बनलेले आहेत. पुढचा 13वा प्रश्न आहे, ड्वेन ब्रावोने क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली असून तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तो आहे पर्याय क ब्रायन लाराचा जो काही संघ होता वेस्ट इंडिज, अतिशय महत्त्वाचा कर्णधार होऊन गेला बघा वेस्ट इंडिज या संघाचा, आणि या वेस्ट इंडिज संघातील ब्रायन लारा होता आणि त्याच संघातील आहे बघा ड्वेन ब्रावो. तर ड्वेन ब्रावो हा वेस्ट इंडिज या देशाचा खेळाडू असून त्याने बघा नुकतंच क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. तिन्ही फॉर्मॅटमधून बघा, म्हणजेच T20, ODI आणि टेस्ट या तिन्ही फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली असून ड्वेन ब्रावो हा वेस्ट इंडिज या देशाचा खेळाडू होता. त्यानंतर इथे महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर ड्वेन ब्रावो हा KKR Kolkata Knight Riders जो काय IPL संघ आहे बघा कोलकाता नाईट रायडर्स, तर या संघाचा मुख्य प्रशिक्षक बनला आहे. मुख्य प्रशिक्षक KKRचा मुख्य प्रशिक्षक कोण बनला आता? तर ड्वेन ब्रावो. राजस्थान रॉयल्सचा मुख्य प्रशिक्षक कोण बनला आहे? तर राजस्थान रॉयल्सचा मुख्य प्रशिक्षक बनलेला आहे राहुल द्रविड. पुढचा 14वा प्रश्न आहे, जागतिक हृदय दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर जागतिक हृदय दिवस हा पर्याय ड 29 सप्टेंबर. 29 सप्टेंबरला जागतिक हृदय दिवस हा साजरा करण्यात येतो. 26 सप्टेंबरला पर्यावरण आरोग्य दिवस, त्यानंतर 27 सप्टेंबरला जागतिक पर्यटन दिवस आणि 28 सप्टेंबरला जागतिक रेबीज दिवस, जागतिक रेबीज दिवस 28ला आणि 29 सप्टेंबरला जागतिक हृदय दिवस. पुढचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशाने शक्तिशाली शाहेद 136B या ड्रोनचे अनावरण केले? तर पर्याय ब इराण. तर इराण या देशाने शक्तिशाली शाहेद 136B या ड्रोनचे अनावरण केलेले आहे. आता इराणची राजधानी काय आहे बघा, इराणची राजधानी, तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. दोन प्रश्न तुम्हाला कमेंटमध्ये सांगण्यासाठी मी ठेवलेले आहेत.
पुढचा 16वा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या शहरात 3 परमरुद्र कॉम्प्युटर राष्ट्राला समर्पित केलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, पुणे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुणे शहरात 3 परमरुद्र सुपर कॉम्प्युटर राष्ट्राला समर्पित केलेले आहेत. त्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न इथे सांगतो, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर महाराष्ट्रातील पहिले बाल न्यायालय, महाराष्ट्रातील पहिले बाल न्यायालय कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले, याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, हे झाले महत्त्वाचे 16 करंट अफेअर्सचे प्रश्न जे 28, 29 या 2 दिवसाचे होते. ते तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.